बद्दल काय सांगणार?
मनोज जरांगे पाटील या आमच्या मराठा संघर्ष योद्ध्याने Maharashtra तील मराठ्यांच्या आंदोलनाला एक दिशा दिली. दुर्दैवाने राज्यातील काही मंत्र्यांनी मराठा समाजाविषयी इतर समाजांमध्ये वाईट संदेश पसरवण्याचं काम केलं. देशातील 54% ओबीसींना 27% आरक्षण, म्हणजे जेवढी लोकसंख्या त्याच्या 50% आरक्षण देण्याचं धोरण. Maharashtra चा विचार केला तर 54% ओबीसींसाठी आरक्षण दिलेलं आहे, 2% इतर 56 झालेत, 21% SC आणि ST यांची 100% लोकसंख्येचे असते म्हणजे 78% झालेत. 14% Maharashtra मध्ये मुसलमान आहेत, 92% झालेत. इतर लहान मोठे समाज 4-5% आहेत. मग त्या मंत्र्याच्या म्हणण्यानुसार Maharashtra त फक्त 4% मराठी आहेत का? म्हणजे आपण काय बोलतो, राज्याचे एक मंत्री असताना मनोज जरांगे पाटलांना विरोध करताना एका मोठ्या समाजाच्या बाबतीत जे वाईट संदेश पसरवण्याचं काम त्यांनी केलं हे फार मोठी दुर्दैव आहे. मराठ्यांचा समावेश हा ऑलरेडी ओबीसी म्हणून, कुणबी म्हणून ऑलरेडी धरला गेल्यामुळे 27% ओबीसींना आरक्षण मिळालेलं होतं. हे कुठल्याही हिशोबाने त्यांनी कॅल्क्युलेट करावं, त्यांनी जातनिहाय जनगणना करावी. 1931च्या जी काही जनगणना जातनिहाय झालेली आहे शेवटची इंग्रजांच्या काळात, ते जे पर्सेंटेज आहे त्या पर्सेंटेज मध्ये 1-2% इकडे तिकडे, म्हणजे मराठ्यांचं हे हक्काचं आरक्षण हे जे होतं ते मिळत नव्हतं. मनोज जरांगे पाटील यांचं कौतुक मी यासाठी करेल. बाकीचे म्हणतील की सगळे सोयरे बसतात की नाही बसतात, कोर्ट ठरवेल, हरकत नाही. पण मराठा समाज, काल एका बाईने, केतकी चितळे नावाची कोणीतरी एक वायफळ बाई होती, तिने सांगितलं की यांना सगळ्यांना आरक्षण पाहिजे, यांना हे पाहिजे. अगं माऊली, या समाजाने 95% मराठा समाज हा शेतीवर डिपेंड होता आणि यांना लुटण्याचं काम या देशाने केल्यामुळे दुर्दैवाने आज आम्हाला आरक्षण मागण्याची पाळी आली. याला या देशाची लोकसंख्या, डेमोक्रेसी डिपेंड आहे. या ठिकाणी ती जे म्हणत होती की हे डिस्क्रिमिनेशन आहे, हे डिस्क्रिमिनेशन तयार करण्याचं काम हे जे ब्युरोक्रॅसी मध्ये लोक आहेत, राबवणार लोक, त्यांनी चुकीचं राबवलं. आजही आमच्या शेतमालाला भाव मिळत नाही, याच्यावर ती का बोलत नाही की 100 रुपये खर्च येतो आणि तू 50 रुपयाला विक, घरामध्ये फुकट घेऊन येते. तेव्हा तिला कळत नाही का की या समाजाचे लोक आत्महत्या करतात हजारो लाखो, ह्या कळत नाही. म्हटल्यानंतर हा हक्काचा लढा होता आणि मनोज जरांगे पाटील यांचा मी कौतुक करतो की त्यांनी बुद्धीने हा लढा लढला. काहींना वाटत असेल की कदाचित कोर्टात टिकेल नाही टिकेल, पण त्यांनी समाजासाठी जे केलं आहे त्याला तोड नाही आणि संपूर्ण मराठा समाज हा त्यांच्या मागे उभा आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हा निर्णय घेतला, त्यांचेही अभिनंदन. इतर मंत्र्यांना विनंती करतो की अजूनही वेळ गेलेली नाही. जो 15 दिवसानंतर जो नवीन GR काढायचा आहे त्यावेळेस समाजाला न्याय देण्याची भूमिका ठेवा, नाहीतर तरुण पोरं तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही.